नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपली सत्ता वर होती, मी मंत्री होता, आम्ही दाखवून दिलं इथं फक्त सामान्य माणसाचा आवाजच घुमू शकतो, बाकी अजिबात नाही. आणि म्हणून दहशत मुक्त, भयमुक्त हा तालुका आपल्याला करायचा. आणि दादा तुम्ही भाग्यवान आहे की नगरपालिकेला आम्ही सगळे एक झालो आणि तुमच्या पाठीशी आलो आणि तुम्हाला नगराध्यक्ष केला. आता सुद्धा दादा आम्ही सगळे एक झालूया, तुम्हाला आमदार केल्याशिवाय आम्ही अजिबात थांबणार नाही. पण तुम्ही आमदार झाला की आम्ही नामदार होणार आहे, ध्यानात ठेवा. नाहीतर तिथं काहीतरी गंमत करशील. ए बापू तू राखण्याला जा, ती काय आमच्या शर्यत नाही, कारण आम्हाला आमचं सरकार महत्वाचं आहे. आम्हाला आमच्या सरकारमधले तीन जे आमचे वाघ आहेत, एकनाथ शिंदे साहेब असतील, नाहीतर अजितदादा असतील, नाहीतर ज्यांनी खऱ्या अर्थानं बहुजन समाजाला हाताला धरून बहुजन समाजाचा विकास करण्याचं व्रत घेतलं ते देवेंद्र फडणवीस असतील, त्या वाघांची शपथ आम्हाला बघायची आहे, कारण राज्य हे सामान्य माणसाचं आलं पाहिजे. ही म्हणते ते आम्हाला महाराष्ट्राचा विकास करायचा, maharashtra इंजिन उघडलाय. 50-60 वर्ष तुम्ही कुणाचा विकास करत होता? 50-60 वर्ष या राज्यामध्ये तुम्ही काय केलं? 50-60 वर्ष या राज्यातल्या जनतेला तुम्ही काय दिलं? तुम्हाला विकास करायचा आहे तर मला वाटतं पेठ पासून सांगलीपर्यंत तुम्ही एकदा जावा, काय तुमचा विकास आहे. पेठ सांगली रस्त्यानं जर माणूस गेला तर तो म्हणतो मी अमेरिकेत गेलोय का इंग्लंडमध्ये गेलोय कळत नाही त्याला. पण त्याच पेठ सांगली रस्ता हा नितीन गडकरी साहेब यांनी मंजूर केला आणि तो सिमेंट कॉन्क्रीटचा प्यायला लागला. अशा अनेक कामं या सरकारच्या माध्यमातून झालं. रेल्वेचं जाळं, रस्त्यांचं जाळं, नदी जोड प्रकल्प, दुष्काळ भागाला पाणी, अरे किती योजना, किती पैसा या राज्यामध्ये खऱ्या अर्थानं विकास कामाला आला. आणि म्हणून मी वाळवा तालुक्यातल्या या व्यापारी पेठेतल्या जनतेला सांगतो, तुम्ही निशिकांत दादांना निवडून द्या. ही व्यापार पेठ जत्रेसारखी फुललेले कायमस्वरूपी दिसेल, कारण आम्ही सामान्य माणसाच्या खिशामध्ये दोन पैसे कसं येतील हे धोरण आम्ही राबवू. काय अवस्था होती या तालुक्याची, कुठला अधिकारी कुणाला, विरोधकाला, सामान्य माणसाला मानायला तयार नसायचा. पोलीस स्टेशनमध्ये न्याय मिळायच्या ऐवजी अन्याय व्हायचा. तहसीलदारकडे न्याय मिळायचा नाही, प्रांताकडे न्याय मिळायचा नाही. अरे सामान्य माणसाला शासनाच्या कार्यालयामध्ये कधी न्याय मिळाला नाही. हे सांगतील तो निर्णय, हे सांगतील तो निकाल. अरे असं गेली 30-35 वर्ष या तालुक्यामध्ये चाललं. फक्त 2014ला ते आम्ही खऱ्या अर्थानं खंडीत पाडलं, खंडीत. आणि म्हणून जे काही लोक आमच्यावर टीका टिप्पणी करत आहे त्यांना करून दे. त्यांची अडसरी, ती म्हणते ना अडशिरी, त्यांची अडशिरी आता भरत आली आहे. प्रसाद पाटील अजून 2 मिनिटं आहेत. माझं घड्याळ निवडणूक आयोगाचं आहे. आता त्यांची अडशिरीचं माप भरत आलंय, ते 20 तारखेला लवणणार आहे आणि 23 तारखेला सर्वसामान्य माणसाच्या अंगावरती गुलाल 100% पडणार आहे, 100%. पण दादा तुम्ही नशीबवान आहे आणि आम्ही बी नशीबवान आहे. तुम्ही आला की आम्हाला गुलाल लागतोय. आता दादा दुसऱ्यांदा गुलाल लागणार आहे, कारण लाडक्या बहिणीला माहित आहे मला माझ्या भावानं महिन्याला 1500 आता 2100 करणार आहे. पहिल्यांदा या राज्यातली आणि या मतदारसंघातली लाडकी बहीण दादा भाव म्हणून तुमच्या पाठीशी राहणार आहे. आणि मी आलेल्या शेतकऱ्यांना सांगतो, आता खुळ्यागत करायचं नाही. वीज फुकट मिळतीय, लाईट फुकट मिळतीय, दुधाला 7 रुपये अनुदान मिळते आणि आपलं सरकार आलं की कर्जमाफी होणार आहे, ध्यानात ठेवा. आता ते इथल्या स्टेजवरनं सांगतील आम्ही 3000 देणार आहे, आम्ही कर्जमाफी करणार आहे. लबाडाचं अवतान जेवल्याशिवाय खरं नसतं. उगाच तिकडच्या पंक्तीला जाऊ नका, पंक्तीला इथंच बसा, कारण वाडपे आपले आहेत हे ध्यानात ठेवा.
का जर वाढप्या आपला असला तर जेवायला वाटभर मिळतं. त्यांना वाढायचं माहित नाही, त्यांना गबाळ गोळा करून जायचं माहित आहे. आणि म्हणून चिन्ह सुद्धा घड्याळ आलं, घड्याळ. दादा काय तुम्ही लयच भाग्यवान आहे हो. चिन्ह मी तुम्हाला घड्याळच मिळावं का? देवाला कळलं, ज्याच्यावर लोकांना शिक्क मारायची सवय आहे ते चिन्ह निशिकांत दादाला दिलं पाहिजे. बरोबर जमलं, पण टायमिंग साधलंय तुम्ही, आम्ही आहे बर का. दादा आता हाय म्हणतोय हा.